काय सांगताय, Poonam Pandey Ramleelaमध्ये ऍक्टिंग करणार आहे? हो ना, बातमी खरी आहे, पण त्यात एक अडचण आहे. आता अडचण काय त्यात? करू द्या की, Ramleelaमध्ये काम करते तर करू द्या. अडचण अशी आहे की हे जे सांस्कृतिक रक्षक आहेत ना आपल्या समाजात, ते तिला Ramleelaमध्ये काम करून देणार नाहीत असं म्हणतायत. असं का? काय झाले जरा नीट सांगतोयस का? हे बघ, झालं असं आहे की पूनम पांडे हे एक वादग्रस्त नाव आहे. भारताने वर्ल्ड कप जिंकला तर मी मरीन ड्राईव्हवर नग्न अवस्थेत धावेल अशी घोषणा पूनम पांडे यांनी काही वर्षांपूर्वी केली होती आणि ती रातोरात चर्चेचा विषय झाली. त्यानंतर पूनम कायमच तिच्या हरकतीमुळे चर्चेचा विषय बनत गेली. आता तर ती पॉर्न स्टार म्हणून देखील ओळखली जाते. म्हणूनच हा विरोध सुरू झालाय. नवरात्री आणि रामलीला ही आपल्या देशाची परंपरा आहे. दिल्लीत तर फार मोठ्या लेवलला रामलीला साजरी करतात. अशाच एका रामलीलेमध्ये ही पूनम पांडे रावणाच्या बायकोचीच म्हणजे मंदोदरीची भूमिका करणार होती. पण जशी त्याची जाहिरात प्रसिद्ध झाली तसे खवळले ना लोक. पूनम पांडे आणि रामायण हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. मग झाली बोंबाबोंब सुरू. ही पूनम पांडे अनेकदा अश्लील व्हिडिओ आणि तिच्या वादग्रस्त स्टेटमेंटमुळे चर्चेत राहिली. अलीकडेच तिने स्वतःच्या मृत्यूची बातमी पसरून वाद ओढून घेतला होता. त्यानंतर तिने असं सांगितलं की ती सर्वायकल कॅन्सरच्या लसीबाबत जागरूकता निर्माण करत होती, त्यामुळे अशी बाई रामलीलामध्ये नकोच असा आग्रह अयोध्येच्या संतांनी घेतलाय. हे संत म्हणतात की मंदोदरी ही रावणाची पत्नी होती. तिच्या पतिव्रतेत आणि सतीव्रतेत कधीही डाग आला नाही. रावणाने सीतामाताचे हरण केले तेव्हा मंदोदरीने त्याला विरोध केला होता. त्यामुळे मंदोदरीची भूमिका करणारी ही व्यक्ती पवित्र मन आणि शरीराची असली पाहिजे. या वादात आता विश्व हिंदू परिषदेने देखील उडी घेतली आहे. एका अश्लील महिलेने मंदोदरीची भूमिका करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. रामलीला समाजासाठी फार महत्वाची आहे, त्यातून चरित्र निर्मिती होते. सनातन धर्म आणि हिंदू धर्मात रामलीलेला फार महत्वाचं स्थान आहे असे विश्व हिंदू परिषद म्हणते. पण ज्या संस्थेने ही लवकुश रामलीला आयोजित केली त्यांचं काय म्हणणं आहे? ते म्हणतात की पूर्वी जे लोक डाकू होते ते आज संसदेत पोहोचले आहेत. आपण फक्त महिलांच्या सक्षमीकरणाबद्दल बोलतो पण कृती काहीच करत नाही. जर Poonam Pandey मंदोदरी सारखं पात्र साकारणार असेल आणि तिच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम होणार असेल तर आपण तिला अडवता कामा नये. असं सगळं रामायण घडलंय. आता तुम्हीच सांगा, पूनम पांडेचा हा नवा पब्लिसिटी स्टंट आहे की खरोखरच मंदोदरीची भूमिका केल्याने तिच्या आयुष्यावर काहीतरी चांगला परिणाम होणार आहे? तुम्हाला काय वाटतंय, पूनम पांडेला रामलीलेमध्ये काम करायला हवं की नको? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Baimanusच्या सगळ्या सोशल मीडिया पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.